हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मज्जेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही जेव्हा आरशात बघता तेव्हा तुम्हाला असं वाटतं का की ही मीच आहे का? हे थकलेलं शरीर, हे वाढलेलं पोट, ही वाढलेली चरबी, वाढलेलं वजन आणि कमी झालेला आत्मविश्वास. आणि मग मनात एकच विचार येतो की मी परत आधीसारखी होऊ शकते का? पण ऐका मंडळी, जेव्हा मी ठरवलं बास झालं, तेव्हाच माझ्या वजन कमी करण्याच्या प्रवासाला खरी सुरुवात झाली. तर मंडळी, आता तुम्ही देखील अजिबात काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन की जो फॉलो केल्यामुळे अवघ्या दोन महिन्यांमध्ये, अगदी बरोबर ऐकलं, तुम्ही तुमचं पंधरा किलो वजन कमी करू शकता. म्हणजे एका महिन्यामध्ये तुमचं पाच ते सात किलो वजन कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. इतका प्रभावी हा डाएट प्लॅन आहे. यामुळे तुमचं फक्त शरीराचं वजन कमी नाही होणार आहे, तर प्रत्येक ती मर्यादा कमी होणार आहे की जी तुम्हाला मागे खेचत आहे. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे वजन कमी करण्याची आणि आपला आत्मविश्वास वाढवण्याची. तर मंडळी, ह्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan. तसेच मी स्वतः माझं तीस किलो वजन कसं कमी केलं तो डाएट प्लॅन देखील मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि त्या सगळ्यांना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. आपले डाएट प्लॅन फॉलो करून कित्येकांचं वजन कमी होत आहे. असाच प्रभावी डाएट प्लॅन मी आत्ता तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेली आहे, जो अगदी घरगुती आहे, अजिबात महाग नाहीये. अगदी घरामध्ये बसून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी आता महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये, कुठल्याही पावडर घेण्याची गरज नाहीये, महागडा डाएट करायची देखील गरज नाहीये. तर हा घरगुती आहार, अगदी भारतीय आहार तुम्ही घेऊन बघा आणि महिन्याभरामध्ये तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक दिसेल. तर मंडळी, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्ही जर हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करत आहे. आणि मग बघा तुमच्या वजनात झालेला चमत्कार, तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. चला तर मग सुरू करू आजचा नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी डाएट प्लॅन, दोन महिन्यात कमी करा पंधरा किलो वजन. तर मंडळी, हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी मला तुम्हाला माझे पाच गोल्डन रूल सांगायचे. माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही हे गोल्डन रूल फॉलो करायचे आहेत, मग बघा तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सगळ्यात पहिला गोल्डन रूल, इथून पुढे खरं तर तुम्ही कायमच केलं पाहिजे, पण हा डाएट प्लॅन फॉलो करताना तर कंपल्सरी केलं पाहिजे. तुम्ही दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी पिणं हे गरजेचं आहे. कंपल्सरी अक्षरशः बाटल्या भरून ठेवा आणि दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी हे तुम्ही पिणार आहात. दुसरा गोल्डन रूल, इथून पुढे तुम्ही सात ते आठ तासाची झोप ही घेणारच आहात, कारण झोप देखील खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कितीही चांगलं डाएट करताय, पण जर तुमची झोप व्यवस्थित नसेल तर त्याचाच परिणाम होत आहे तुमच्या वजनवाढीवर, तुमच्या चरबीवाढीवर. सो इथून पुढे सात ते आठ तासाची झोप ही तुम्ही घेणारच आहात.
तिसरा गोल्डन रूल, इथून पुढे तुमच्या जेवणाच्या तुम्ही फिक्स वेळा ठरवणार आहात. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, जी काही योग्य वेळ आहे ज्यावर तुम्ही करू शकता ती वेळ फिक्स करायची. तर मंडळी, असं नाही की आज नाश्ता तुम्ही साडेआठ वाजता केलाय, उद्या तुम्ही दहा वाजता कराल, किंवा मग तुम्ही दुपारी आज एक वाजता जेवलेत, उद्या तुम्ही तीन वाजता, अजिबात असं नाही. आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं, सो तुमची जेवणाची वेळ ही फिक्स ठेवा. त्यामुळेच तुमचं पचन सुधारणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये फॅट साठणार नाहीयेत आणि तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो फिक्स मील टायमिंग हे खूप गरजेचं आहे. नेक्स्ट गोल्डन रूल, इथून पुढे तुम्ही तुमचं वजन हे रोज चेक करणार आहात. त्यामुळेच तुमचा स्वतःच्या वजनाकडे लक्ष राहील आणि तुम्ही तुमच्या डाएटला देखील सिरियसली घ्याल. असं नाही की आज मी डाएट केलंय आणि मी काहीतरी खाल्लं. तुम्ही रोज तुमचं वजन चेक कराल आणि तुमचं कमी झालेलं वजन देखील तुम्ही नोट डाऊन करू शकता. सो हा रूल खूप महत्त्वाचा आहे, डेली वजन चेक करायचं. आणि आपला लास्ट रूल, इथून पुढे तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करणार आहात. याचा तुमच्या शरीरावरती इतका अफलातून परिणाम होणार आहे की तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे आणि तुमच्या आजूबाजूचे लोक देखील विचारतील की तू असा कोणता डाएट करतेस किंवा कोणता डाएट करतो. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आत करा. जर तुम्ही कामाला जात असाल, ऑफिस असेल, कुठलंही काम असेल तर घरी आल्या आल्या तुम्ही जेवायला बसा. लवकरात लवकर तुमचं जेवण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पण जर तुम्ही घरातच असाल तर त्याचा फायदा घ्या आणि रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. हे आपले अगदी सोपे पण प्रभावी असे पाच गोल्डन रूल्स आहेत. चला आता मग बघू आजचा आपला अफलातून प्रभावी असा डाएट प्लॅन. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही कंपल्सरी आता घेणार आहात morning fat cutter drink. Compulsory घ्यायची. साडेसात, सात ते साडेसातच्या दरम्यानमध्ये आपण हे घेणार आहोत. त्यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही सुरू होणार आहे. इतकी प्रभावी ड्रिंक आहे. तर तुम्ही घेणार आहात अर्ध लिंबू, ते कट करायचे, त्याचे स्लाइस करायचे, मोठा ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये या लिंबाच्या फोडी तुम्ही टाकणार आहात आणि त्याच्यामध्ये टाकायची दालचिनीची थोडीशी पावडर. दालचिनीची पावडर नसेल तर दालचिनीचा एक तुकडा देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. नंतर ते पाणी तुम्ही काढल्यावरती त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आणि चिमूटभर हळद टाकायची आणि मस्तपैकी ते हटायचं आणि गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. यामुळे सकाळीच तुमचं मेटाबॉलिझम वाढायला सुरुवात होणार आहे, तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला तुम्हाला मदत होणार आहे. हा झाला आपला पहिला ऑप्शन. तर मंडळी, दुसरा ऑप्शन आहे की तुम्ही सकाळी मोठा ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. ते पाणी उकळल्यानंतर कोमट झाल्यावरती गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. सो एकतर तुम्ही लिंबू पाणी प्या, जे मी तुम्हाला जसं सांगितलं, किंवा तुम्ही ओवा आणि जिऱ्याचं पाणी घेऊ शकता किंवा आलटून पालटून घेऊ शकता. एक दिवस एक ऑप्शन, एक दिवस एक ऑप्शन. अशा प्रकारे सकाळची सुरुवात ही आपली ही मॉर्निंग फॅट कटर ड्रिंकने होणार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत नाश्ता. सो नाश्त्याची देखील एक फिक्स वेळ ठरवायची. फक्त तुम्ही हे करून बघा, अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमचा फरक जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये. सो नाश्त्याची एक फिक्स वेळ ठेवा, साडेआठ ते नऊच्या दरम्यानमध्ये तुमचा नाश्ता हा झालाच पाहिजे. आता नाश्त्याचे मी तुम्हाला तीन ऑप्शन्स देते.
सो नाश्त्यामधला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे, जर तुम्ही अंडी खात असाल तर तुम्ही दोन तीन अंडी उकडून खायची, फक्त पांढरं व्हाईट एग्स तुम्ही खाणार आहात, किंवा तुम्ही त्याचं ऑमलेट बनवून देखील खाऊ शकता. बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. आणि सोबतच तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी देखील घेऊ शकता. कशामध्येही दूध नाही आणि कशामध्येही साखर नाही. सो एक तर तुम्ही दोन तीन अंडी उकडून खा किंवा त्याचं ऑमलेट करून खा, किंवा तुम्ही पनीर सँडविच खाऊ शकता. दोनच ब्रेड घ्यायचे, ब्राऊन ब्रेड घ्यायचे आणि त्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी ग्रॅम तुम्ही पनीर घेऊ शकता. आणि मस्तपैकी घरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत त्या मस्त तुम्हाला वाटेल त्या भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या, सॅलड टाकायचं आणि मस्तपैकी त्याचं ग्रिल्ड सँडविच बनवून तुम्ही पनीर व्हेजिटेबल ग्रिल्ड सँडविच घेऊ शकता. हा झाला दुसरा ऑप्शन. किंवा तिसरा ऑप्शन म्हणजे रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती हिरव्या मुगाचे मस्तपैकी दोन छोटे डोसे करायचे आणि चटणीसोबत खायचे. विकतची चटणी, विकतचा सॉस अजिबात नाही, घरातलीच चटणी आणि त्यासोबतच तुम्ही हे खाऊ शकता. अशा प्रकारे नाश्त्याला तुम्ही ह्याच्यातला कुठलाही एक ऑप्शन घ्या किंवा आलटून पालटून ऑप्शन घ्या किंवा आणि त्याच्यासोबतच कंपल्सरी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी घेऊ शकता, काहीही एक घ्यायचं. त्यानंतर अकरा वाजता आपण करणार आहोत आपला मिड मॉर्निंग स्नॅक. हा खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये जेव्हा भूक लागते तेव्हा आपल्याला हे घेणं खूप गरजेचं आहे. सो मिड मॉर्निंग स्नॅकला तुम्ही घेणार आहात कुठलंही एक फळ, कुठलंही एक फळ घ्या, पण जास्त करून व्हिटॅमिन सी ज्याच्यामध्ये आहे ती फळं घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मग तुम्ही संत्र घेऊ शकता, पेरू घेऊ शकता, मोसंबी घेऊ शकता, कुठलंही एक फळ घेऊ शकता किंवा मग नुसती एक केळी देखील तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही एकतर एखादं फळ घ्या किंवा मी आता तुम्हाला दुसरं ऑप्शन देते. सो तुम्हाला दुसरं ऑप्शन असं आहे की तुम्ही पाच बदाम भिजवलेले, एक अंजीर आणि दोन अक्रोड आणि तीन काजू, तीन ते चार काजू असे सगळं भिजवलेलं तुम्ही खाऊ शकता. आणि सोबतच अगेन तुम्ही green tea, black coffee, black tea देखील घेऊ शकता. सो एकतर तुम्ही कुठलंही एक फळ घ्या किंवा तुम्ही हे पाच बदाम, अक्रोड, पाच बदाम, दोन अक्रोड आणि हे काजू, अंजीर with green tea, black coffee, black tea असे घ्या. ह्यामधला कुठलाही एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. मग जाऊन आपण करणार आहोत सॉरी मग जाऊन आपण करणार आहोत आपलं दुपारचं जेवण. सो दुपारच्या जेवणाची देखील एक तुम्ही फिक्स वेळ ठरवणार आहात. दीड ते अडीचच्या दरम्यान तुमचं जेवण झालंच पाहिजे. खरं देखील दोनच्या आधी अजिबात दुपारच्या जेवणाला उशीर करू नका. इथे देखील मी तुम्हाला देणार आहेत ऑप्शन्स, ते ऑप्शन्स देखील तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. सो सगळ्यात पहिला दुपारच्या जेवणातला ऑप्शन म्हणजे तुम्ही बेसन चिला घेऊ शकता. म्हणजे डाळीचं पीठ असतं त्याचं धिरडं बनवायचं, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ॲड करायच्या आणि अशी दोन धिरडी चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही मूगडाळीचा डोसा खाऊ शकता. मूगडाळ भिजत घालायची, त्याच्यानंतर मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये भाज्या ज्या घरात ॲड आहेत त्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या ज्या अवेलेबल आहेत त्या, आणि ते चटणीसोबत तुम्ही दोन छोटे मूगडाळीचे डोसे देखील खाऊ शकता.
किंवा तुम्ही मल्टीग्रेन डोसा घेऊ शकता. मल्टीग्रेनचे मल्टीग्रेन जे पीठ असतं ते घ्यायचं, त्याचा मस्तपैकी डोसा करायचा आणि ते दोन डोसे देखील तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता. आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे, सो आपण हे इतकंच करू शकतो बास. मग त्यासोबत काहीही खाण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला वाटलंच खूप भूक लागते तर तुम्ही एवढा बाउल भरून सोबतच सॅलेड देखील घेऊ शकता. आता काही लोक आहेत राईस लवर, त्यांना भात लागतो, तर कधीतरी तुम्हाला भात खायची इच्छा झालीच तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम ब्राऊन राईस करायचा आणि तो ब्राऊन राईस विथ डाल किंवा जी भाजी आहे जी अवेलेबल आहे त्यासोबतच तुम्ही हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम ब्राऊन राईस घेऊ शकता आणि त्यासोबतच खाऊ शकता. मग सोबतच तुम्ही अगेन बाउल भरून सॅलेड आणि छोटा बाउल भरून दही असं खाऊ शकता. सो एक तर तुम्ही मूग डाळीचा धिरडं खा किंवा डाळीच्या पिठाचं तुम्ही धिरडं खाऊ शकता किंवा मल्टीग्रेन डोसा खाऊ शकता. आणि ब्राऊन राईस जर तुम्हाला खायचा असेल, राईस खायची इच्छा असेल तर दोनशे ते अडीचशे gram brown rice with salad आणि कुठलीही अवेलेबल घरी असलेली भाजी त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे ऑप्शन आहेत, आलटून पालटून तुम्ही हे ऑप्शन्स घेऊ शकता. आणि चटणी जेव्हा घ्याल तेव्हा घरातलीच चटणी घ्यायची आणि त्यासोबतच तुम्ही हे मूग डाळीचा चिला किंवा धिरडं जे आपण बनवणार आहोत ते खाणार आहे आणि सोबतच तुम्ही बाउल भरून सॅलेड घेणार आहात. बास, मग झालं आपलं दुपारचं जेवण. त्यानंतर पाच वाजता साडेचार ते पाच दरम्यान आपण करणार आहोत आपला mid evening snack. Mid evening snack देखील तितकाच इम्पॉर्टंट आहे, कारण दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये आपल्याला भूक लागते, सो हे घेणं गरजेचं आहे. सो मिड इव्हिनिंग स्नॅकला तुम्ही घेणार आहात तीस ग्रॅम रोस्टेड मखाणा. मखाणा हा खूप हेल्दी असतो, त्यामुळे आपले फॅट्स वाढत नाहीत, आपली चरबी वाढत नाही, पण आपली भूक भागली जाते. हा इतका इफेक्टिव्ह डाएट प्लॅन आहे आणि जर तुम्ही तो फॉलो करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. सो मिड इव्हिनिंग स्नॅकला आपण घेणार आहोत तीस ग्रॅम रोस्टेड मखाणे आणि मग सोबतच तुम्ही black tea, black coffee, green tea घेऊ शकता किंवा तुम्ही तीस ग्रॅम रोस्टेड पीनट्स देखील घेऊ शकता किंवा तुम्ही मिक्स सीड्स देखील घेऊ शकता. मग जे मिक्स सीड्स पण येतात डायरेक्ट किंवा वेगवेगळे तुमच्याकडे जे सीड्स अवेलेबल आहेत ते सीड्स आणि with black tea, black coffee, green tea असं देखील तुम्ही घेऊ शकता. सो एक तर मखाणे घ्या, एक तर पीनट्स घ्या किंवा एक तर मिक्स सीड्स घ्या आणि मग ग्रीन टी आणि ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी तुम्ही घेणार आहात. त्यानंतर आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा, मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होतं ते. सो रात्रीच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत सूप. हो, फक्त बाउल भरून सूप घ्यायचं, बास, मग झालं रात्रीचं जेवण. मग त्याच्यामध्ये तुम्ही पालक सूप घेऊ शकता, कॅरेट सूप घेऊ शकता किंवा तुम्ही मिक्स व्हेजिटेबल सूप घ्या. तुमच्या घरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत मस्तपैकी मोठा, अ, असं पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये तुम्ही घरामध्ये जेवढ्या भाज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकायच्या. त्या दोन कप पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये त्या भाज्या टाकायच्या आणि मग त्या पंधरा ते वीस मिनटं उकडून उकळून द्यायच्या. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्या खाऊ शकता किंवा मिक्सरमधून काढून तुम्ही घेऊ शकता. आणि जेव्हा तुम्ही त्या उकळायला ठेवाल त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाका, कोथिंबीर टाका, जिरं टाका, काळी मिरी पावडर टाका आणि मीठ थोडंसं टाका, नाही टाकलं तरी चालेल, कारण हे आपलं रात्रीचं जेवण आहे. सो अशा प्रकारे तुम्ही त्याचं मिक्सरमधून काढून सूप देखील घेऊ शकता किंवा तुम्ही तसं देखील घेऊ शकता. मिक्स्ड व्हेजिटेबल सूप हे खूप हेल्दी आहे, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाट-, वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाही. रात्रीच्या जेवणातला दुसरा ऑप्शन म्हणजे पनीर टिक्का. मस्तपैकी बार्बिक्यू, तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या आणि मस्तपैकी पनीर, दही घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करायचे आणि मस्तपैकी पनीर टिक्का तुम्ही खाऊ शकता रात्री. अगेन तुम्ही तेव्हा पनीर टिक्का खाल्ल्यामुळे देखील तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे. सो एक तर तुम्ही सूप घ्या किंवा मग तुम्ही पनीर टिक्का घ्या, बास, मग बाकी काही क-, घ्यायची गरज नाही. खरं तर वेगवेगळे सूप्स यामुळेच आपलं पचन देखील चांगलं होतं आणि आपलं वेट गेन देखील होत नाही. त्यानंतर रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी अगेन आपण घेणार आहोत आपली फॅट कटर ड्रिंक. ही देखील खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती तुम्ही घेणारच आहात. सो त्यामध्ये एक तर तुम्ही घेऊ शकता कॅमोमाईल टी. मी स्वतः देखील कॅमोमाईल टी घेते, ती खूप इफेक्टिव्ह आहे. म्हणजे फक्त वजनच कमी नाही करत तर आपलं स्ट्रेस लेवल देखील कमी करायला मदत करत असते. हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले असतात ते देखील बॅलन्स करायला मदत करत असते, वेट लॉस व्हायला देखील मदत करत असते. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी घ्या किंवा जर कॅमोमाईल टी अवेलेबल नसेल तर दुसरं ऑप्शन म्हणजे दालचिनीचं पाणी. एक छोटासा दालचिनीचा तुकडा दोन ग्लास पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये टाकायचा आणि ते उकळल्यानंतर कोंबट झाल्यानंतर तुम्ही गाळून ते पाणी पिणार आहात. सो एक तर ते सिनेमन वॉटर तुम्ही घेऊ शकता किंवा जिरा वॉटर देखील घेऊ शकता. सो अशा प्रकारे हा डाएट प्लॅन फॉलो करून अवघ्या महिन्यांमध्येच, एका महिन्यामध्येच तुम्हाला तुमचं वजन कमी झालेलं दिसणार आहे आणि दोन महिने जर तुम्ही हा फॉलो केला तर तुमचं पंधरा किलोपर्यंतचं वजन हे नक्कीच कमी होईल. तर मंडळी, जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना अगदी घरचा आहार घेऊन घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कोणीही दिलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. आणि मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती कन्सिस्टन्सीची, सातत्याची. असं नाही की मी दोन दिवस फॉलो केलं आणि मग सोडून दिलं. सातत्य महत्त्वाचं आहे, स्वतःवर विश्वास असणं महत्त्वाचं आहे आणि पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं आहे की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. आणि मग बघा, तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.